जालना जिल्ह्यातील वडारवाडी येथे दोन मुलांचा खदानीत बुडून दुर्दैवी मृत्यू. जालना शहरातील वडारवाडी येथील चार अल्पवयीन मित्र खदान परिसरात फोटो काढण्यासाठी गेले होते. चारही मित्र खदानीतील पाण्यात उतरले, फोटो काढू लागले. पाण्याचा आनंद घेत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन जणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन जणांना वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले.
दोन मुलं म- डुबल्याची अशी माहिती मिळाली आहे. काय झालेलं आहे आणि काय हकीकत झालेली आहे ते सांगा.
इथं सर आमच्या गावातले एक मित्र विजय दिंडे म्हणून आहे, ते इथं बाथरूमला आलता. ते आल्यावर हे जे बारीक त्याचे ते पोरं जे बुडाले समजा त्यांचे मित्र, ते पोरं त्याला आवाज दिले समजा, तर विजय दिंडे त्याला काय पावता येत नाही. तर त्यांनी गावात आलं, गावात आम्ही मंदिराच्या कोपऱ्याला बसलेलो होतो सगळे पोरं, चार पाच पोरं होते गावातले, मंदिराच्या बाजूला बसलेलो होतो आम्ही. तर विजय दिंडेने आम्हाला सांगितलं बाबा असं पोरं बुडाले म्हणून. आम्ही तात्काळ चार ते पाच मिनिटात इथं आलो आम्ही, तोपर्यंत ते पोरं इथं बुडालेले होते. तर जसं या येत जसं आलो आम्ही तर इथं तसं एका पोराला काढून ठेवलं आम्ही.
काय नाव आहे तो बुडालेले दोघं?
एवढं काय माहिती साहेब.
तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव अमोल बाळू जाधव.
आणि आपल्या मदतीला कोण होतं अजून सोबत?
मोहन पुंजाराम जाधव आणि अजय प्रकाश धनवटे.
गायकवाड साहेब तसंच.